नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? आनंदात ना? मुलांनो, आजपर्यंत तुम्ही संगणकाची ओळख करून घेतलेली आहे. तुम्ही जे पेंट संगणकामधला महत्त्वाचा भाग आहे रंगकाम करणे, ते तुम्ही शिकला आहात. आज आपण त्याचा पुढचा भाग शिकणार आहोत, तो म्हणजे एखादं पत्र तुम्हाला टाईप करायचं आहे, एखादं पुस्तकाचं पान तुम्हाला टाईप करायचं आहे किंवा काही मजकूर टाईप करून तुम्हाला द्यायचा असेल तर संगणकावरती ते कुठं टाईप केलं जातं हे आपण पाहणार आहोत. तर मुलांनो, या संगणकाच्या डाव्या बाजूला इथं स्टार्ट नावाचं बटन आहे, याच्यावर आपण क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर आपल्याला ह्या सर्च बारमध्ये वर्ड हे आपण सर्च करायचं आहे. वर्ड सर्च केल्यानंतर त्याला आपण क्लिक करायचे आहे. हे बघा, जेव्हा हे ओपन होत होतं तेव्हा या ठिकाणी आपल्याला office Microsoft Office two thousand nineteen असं आलेलं आहे. तर कुठले संगणकावरती कुठलेही पत्र टाईप करण्यासाठी किंवा मजकूर टाईप करण्यासाठी या वर्ड टूलचा वापर केला जातो. वर्ड व्हर्जन हे एकोणीसशे सत्त्याण्णवपासून हे सुरू झालेलं आहे आणि आज दोन हजार तेवीस हे नवीन व्हर्जन आपल्याला इथं दिसत आहे. आज मी तुम्हाला दोन हजार एकोणवीस हे जे व्हर्जन आहे त्याची माहिती तुम्हाला देत आहे. बघा, हे ऑफिस वर्ड जेव्हा आपण उघडतो त्यावेळेला आपल्याला डाव्या बाजूला होम, न्यू, ओपन आणि खाली अकाउंट ऑप्शन असे वेगवेगळे नावं तुम्हाला दिसत आहेत. आणि उजव्या बाजूला हे मी जे काही टाईप करून ठेवलेलं आहे या टाईप करून ठेवलेल्या पत्रांचे नावं तुम्हाला दिसत आहेत. ऑफिस वर्ड टूल म्हणजे काय, या वर्डचा वापर कसा केला जातो हे आपण पाहण्यासाठी प्रथम आपल्याला न्यू या बटनावरती क्लिक करावं लागेल. न्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथं मी ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक केलं आणि आपल्यासमोर असं एक खुलजा सिमसिम सारखं एक अलादीनचा खजिना जसा बाहेर पडतो तसा या ठिकाणी बाहेर पडला आहे तो ऑफिस वर्डचा एक खजिना. आता आपण याचं निरीक्षण करूया मुलांनो. याच्यामध्ये तुम्हाला हे बघा, इथं हे फाईल नाव दिसत आहे, बरोबर. त्यानंतर इथं होम नाव आहे, नंतर इन्सर्ट नाव आहे, नंतर हा ड्रॉ नाव आहे, नंतर हे डिझाईन नाव आहे, हा लेआउट नाव आहे, हा रेफरन्स नाव आहे, हे मिलिंग नाव आहे, हे रिव्ह्यू आहे, व्ह्यू आहे, हेल्प आहे आणि इथं एक बटन आहे. या बटनावर आपल्याला ऑनलाईन काही मदत घ्यायची असेल तर ती मदत आपण घेऊ शकतो. आता हे झालं, हे ज्या नावं तुम्हाला दिसत आहेत, हा जो वरचा भाग आहे या वरच्या भागाला ऑफिस टूलचा, वर्ड टूलचा मेनू बार म्हणतात. मग या मेनू बारावरती काय काय आहे बघा बरोबर. फाईल आहे, होम आहे, इन्सर्ट आहे, ड्रॉ आहे, डिझाईन आहे, लेआउट आहे, नंतर रेफरन्स आहे, मेलिंग आहे, रिव्ह्यू आहे, व्ह्यू आहे, हेल्प आहे. या वेगवेगळ्या गोष्टींचा वापर आपल्याला या ऑफिस टूलचा वापर करत असताना करायचा असतो. आता या मेनूबारमध्ये आपण फक्त होम या बटनावरती क्लिक केलेले आहे आणि होमची जी माहिती आहे ही माहिती मी तुम्हाला इथं आता स्पष्ट करणार आहे. आता या होम बारवरती आपण क्लिक जर केलं तर इथं आपल्याला एक पेस्ट नावाचा ऑप्शन आहे. इथं कॉ कट, कॉपी, फॉर्मॅट पेंटर आणि इथं क्लिपबोर्ड असे वेगवेगळे नावं तुम्हाला दिसत आहेत. या क्लिपबोर्ड नंतर दोन नंबरचे जे टॅब आहे इथं जर आपण बघितलं तर त्याला इथं एक बाण आहे बघा, इथं एक याला एक बाण आहे, या बाणाला आपण क्लिक करूया काय काय आहे. त्या बाणाला क्लिक केल्यानंतर इथं क्लिपबोर्ड आपल्याला ओपन होतं. दोन नंबरचा जो पोर्शन आहे याच्यामध्ये तुम्हाला इथं काहीतरी गोटू नाव दिसतंय बघा. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे फॉन्ट्स आपल्याला दिसून येतात. आता हे फॉन्ट्स म्हणजे काय की लेखन करत असताना अक्षराला चांगला आकार देण्यासाठी, योग्य आकार देण्यासाठी जो जे सिस्टीम यामध्ये दिलेली असते त्या सिस्टीमला फॉन्ट्स असे म्हणतात. हे वेगवेगळे फॉन्ट्स आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात आणि असं हजारो फॉन्ट्स आपल्याला इथं असतात आणि आपण ऑनलाईनसुद्धा अनेक फॉन्ट इथं उपलब्ध करून देऊ शकतो. त्यानंतर त्याच्या शेजारी जे आहे आता बघा इथं आपण मी एक माझं नाव टाईप करतो. हां, बघा प्रकाश चव्हाण. आता याचं तुम्हाला गंमत दाखवतो मी आणि एक इंग्लिशमधून पण नाव टाकतो तेच, प्रकाश चव्हाण. ओके, आता ह्या फॉन्टचा वापर कसा होतो ते तुम्हाला मी दा सांगत आहे. आता हे बघा, हे मी प्रकाश चव्हाण नाव आहे, याला मी असं आपला जो माऊस आहे, तुम्ही माऊस शिकलात, माऊसच्या राईट क्लिक राईट बाजूला आपण दाबून धरला आणि त्याला आपण ताणलं तर हे नाव सिलेक्ट होतं. आणि जेव्हा हे नाव सिलेक्ट होतं त्यावेळेला हे जे होम टूलमधला जो आपला फॉन्टचा टूलबार आहे तो ओपन होतो आणि यामध्ये मी आता याचा फॉन्ट बदलतो. हे बघा, त्याचा फॉन्ट मी जेव्हा बदलेल तेव्हा त्याचा आकार बदलेल, लेखनाचा आकार बदलेल. बघा, हे बघा बदलला. नंतर मी याची जी साईज आहे म्हणजे उंची ती मी बदलणार आहे, जाळी बदलणार आहे. हे बघा मोठं केलं मी. आता मी तुम्हाला पुन्हा फॉन्ट बदलून दाखवतो. हे बघा मी आता दुसरा फॉन्ट घेतला, बघा नाव बदललं म्हणजे आकार बदलला नावाचा. मी पुन्हा आणखी वेगळा फॉन्ट तुम्हाला घेऊन दाखवतो. हे बघा हे सुद्धा इथं बदललं. आणखी मी वेगळा फॉन्ट देतो.
जे जसे आपण वेगवेगळे फॉन्ट्स आपल्या म लॅपटॉपमध्ये असतात किंवा कॉम्प्युटर संगणकामध्ये असतात त्यांचा वापर करून आपण आपल्या अक्षराला योग्य असं वळण या फॉन्टच्या साहाय्याने देऊ शकत असतो. त्याच्या फॉन्टच्या शेजारी आपल्याला या ठिकाणी बघा एक संख्या दिलेली असते. ही संख्या कशी असते की या संख्या म्हणजे या अक्षरांचा आकार वाढवणे किंवा कमी करणे. आता इथं ऐंशी अक्षर आहे, तर मी याला हा छोटा ए आहे इकडं, इथं मोठा ए आहे, इथं छोटा ए आहे. मी छोटा ए वरती जर माझा माऊसने क्लिक केलं तर तो आकार आता बघा लहान लहान होत आहे. मोठा ए वरती मी क्लिक केलं तर आकार हा मोठा मोठा होत गेलेला आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला खाली बी, I, you असे काही अक्षर दिसत आहेत आणि हे काय काम करतात ते आपण पाहूया. हे बघा, हा जो मी नाव आहे याला मी पुन्हा एकदा सिलेक्ट केलं आपल्या माऊसच्या डाव्या बाजूला क्लिक करून आणि ह्या बी वरती मी क्लिक केलं, हे बघा, आणि सोडून दिलं. काय झालं, अक्षराची जी जाळी आहे ती जाळी कमी झालेली आहे. आता मी याला वाढवली आणि सिलेक्ट केलं आणि परत बी वरती क्लिक केलं, अक्षराची जाळी ही वाढलेली आहे. दोन नंबरला आहे आय. आता हे आय हे बटन काय काम करत असेल बरं? हे बघा, आपण हे आता सिलेक्ट केलेलं आहे. मी आय वरती क्लिक करतो, काय झालं लक्षात आलं तुम्हाला? या आय वरती क्लिक केल्यानंतर हे जे अक्षर होतं हे अक्षर आपल्याला शब्द अक्षर हे तिरपं झालेलं आपल्याला दिसत आहे. काय झालेलं आहे? तिरपं झालेलं आहे. आणि परत मी त्याच्यावरती आय वरती क्लिक केलं तर ते परत सरळ झालेलं आपल्याला दिसत. त्याच्या शेजारी आणखी एक यू नावाचं अक्षर आहे बघा. या यू वरती मी क्लिक केलं तर काय गमत होते बघा. हे बघा, एक रेष त्याच्या खाली येते. यू म्हणजे अंडरलाईन. आपण बी पाहिला, बी म्हणजे बोल्ड, बोल्ड म्हणजे मोठं. I italic म्हणजे तिरपे तिरपे होणे. You underline. आता या अंडरलाईनमध्ये आपण अंडरलाईन केलेली आहे. आता ही लाईन तुम्हाला बदलायची असेल तर याच्या खाली बघा अशी एक या यूच्या शेजारी एक छोटासा त्रिकोण आहे, उलटा त्रिकोण, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं आणि त्याच्यात जर तुम्ही करत गेले बघा, आपण आता पुन्हा सिलेक्ट करूया. ओके नाव, आणि मी तो बाण सिलेक्ट करतो. हे बघा, मी ज्या पद्धतीचे रेषा तिथं सिलेक्ट करेल त्या पद्धतीची रेषा आपल्याला तिथं दिसून येईल. हे बघा, हे बघा, झाले की नाही बदलते. म्हणजे आपल्याला एखादं अक्षर आपल्याला हायलाईट करायचं असेल, त्या अक्षराचं महत्त्वाचा मुद्दा आहे मुद्दा आहे असं आपल्याला दाखवायचं असेल तर आपण त्याच्या खाली अंडरलाईन करतो. आता हे झाले अंडरलाईन. आता या अक्षराला आपण या ठिकाणी हा जो ए दिसतोय आणखी तुम्हाला, याला आपण सिलेक्ट करूया आणि काय बदल होतो बघूया आता तिथं. हे बघा, हे जे आहे हे आहे टेक्स्ट इफेक्ट. आणि या टेक्स्ट इफेक्ट म्हणजे आपण जे अक्षर किंवा शब्द लिहिले आहे त्याला इफेक्ट, त्याला चांगलं पद्धतीचे दर्शवण्यासाठी आपण अनेक बदल इथं करू शकतो. हे बघा, याच्यात मी या टेक्स्ट इफेक्टवरती क्लिक केली, हे बघा तुम्हाला इफेक्टला जाणवला असेल. मी याच्यावरती क्लिक केली, हे बघा या पद्धतीचा इफेक्ट आपल्याला देता येतो. दुसरे बघा, याच्यात याला क्लिक केलं तर हा या पद्धतीचे चेक करता येतो. याला केलं म्हणजे हे वेगवेगळे इफेक्ट शब्दांना आपल्याला या ठिकाणून देता येत असतात. आणि हे देण्यासाठी इथं आपल्याला परत खाली बघा शॅडो आहे, म्हणजे सावली करायची असेल तर ती कशा पद्धतीने द्यायची, ह्या वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला या ठिकाणी लगेच दिलेल्या असतात. इथूनच आपण त्या सगळ्या शब्दांना अक्षरांना आपल्याला वेगवेगळे इफेक्ट इथून आपल्याला देता येत असतात. त्यांचा आकार आपण बदलू शकतो, त्यांचा त्यांना इफेक्ट देऊ शकतो. आता हे जे ए आणि बी आणि मध्ये ब्रशचं चिन्ह आहे, याचा वापर का होतो पाहूया आपण. आता हे जे टाईप केलं आपण त्याला सिलेक्ट केलं आणि जर मी याच्यावरती क्लिक केलं तर हे जे अक्षर आहे या अक्षरा किंवा शब्द आहेत याचा जो बॅकग्राऊंड आहे तो पिवळ्या रंगाचा होईल. बघा झाला की नाही पिवळ्या रंगाचा. आपल्याला इथं वेगवेगळे रंग सिलेक्ट करता येतात. मी या या ठिकाणी थोडासा स्काय ब्ल्यू घेतला आणि हे बघा झाला स्काय ब्ल्यूमध्ये सगळं. तिथून मी ब्रश घेतला आणि तो ब्रश याच्यावरती क्लिक केला तर आणि तो ब्रश मी पुन्हा दोन वेळा क्लिक केला तर तो जो इफेक्ट आहे तो बॅकग्राऊंड इफेक्ट आपल्याला या ब्रशच्या साहाय्याने काढून टाकता आला. म्हणून हा इथं जो ब्रश आहे हा ब्रश आपल्याला दिलेला असतो. ओके, नंतर याचा वापर काय होतो बघू आपण. काय झालं सांगा मला आता, काय झालं? जेव्हा मी हे अक्षर सिलेक्ट केलं, हे अक्षर सिलेक्ट केलं आणि हे इरेझरचं जे चिन्ह आहे क्लिअर ऑल फॉर्मॅटिंग, म्हणजे मी याला आपण याला फॉर्मॅटिंग केली की नाही, वाढवलं, कमी केलं, रंगसंगती बदलवली, सगळं बदलवलं, अंडरलाईन केली, इटालिक केलं होतं, ही सगळी फॉर्मॅटिंग तुम्हाला जर का रद्द करायची असेल तर आपण या पूर्ण शब्दाला सिलेक्ट करायचं असतं आणि या क्लिअर फॉर्मॅटिंगवरती क्लिक करायचं असतं. पुन्हा जैसे थे आपण पहिल्या स्थितीमध्ये जे आपण अक्षर लिहिलं होतं त्या स्थितीला आपण आलेलो आहोत. हे झालं होम टूलचं काम. या ठिकाणी आणखी पुढे खाली बघा, आपण याचा फॉन्ट आकार पुन्हा आता वाढवून घेऊया थोडा, म्हणजे तुमचा लक्ष देण्यासाठी. हे जेव्हा आपण टाईप करतो तेव्हा ब्लॅक रंगामध्ये, काळ्या रंगामध्ये टायपिंग होत असतं. तुम्हाला याचा रंग बदलायचा असेल तर आपण हे पूर्ण सिलेक्ट करू शकतो आणि या ठिकाणून रंग बदलू शकतो. पूर्ण लिहिलेला तुमचा रंग बदलता येतो. समजा तुम्हाला ह्या प्रत्येक अक्षराचा रंग बदलायचा, शब्द अक्षराचा रंग बदलायचा आहे, एक एक अक्षर सिलेक्ट करायचं, इथं जायचं, त्याला इथं रंग सिलेक्ट करायचा, हे बघा झालं. नंतर हा का आहे, या काला सिलेक्ट केला आपण, फक्त काना न करता काला सिलेक्ट केला आणि त्याचा पण रंग बदलवला मी. प्रत्येक अक्षराचा रंग आपल्याला बदलता येतो. या पद्धतीने तुम्हाला तुमचं जे नाव आहे ते तुम्ही जे टाईप केलेलं आहे त्याला वेगवेगळे रंग देऊन आपण आकर्षकपणा त्याच्यामध्ये या मेनू बारमधला हा जो फॉन्टचा घटक आहे याच्यातले जे रंग आहेत या रंगांचा वापर करून आपण आपल्या अक्षरांना अतिशय छान असा इफेक्ट देऊ शकतो आणि आपल्या अक्षरांचा रंग या ठिकाणी आपल्याला बदलता येतो.